दिवा विभागात गेले कित्येक वर्ष लोक पाण्यासाठी तडफडतायत. दिव्यावासियांना पाणी मिळत नाहीये आणि जे दोनशे एकवीस कोटी रिमॉडेलिंगसाठी दिव्यासाठी दिले होते त्या लाईनीची चौकशी करा, त्याचं काम निकृष्ट दर्जाचं झालं हे वारंवार आपण मीडियामार्फत आपण आयुक्तांना भेटून हे सांगत होतो, परंतु याविषयी कोणतीही दखल महापालिकेकडून घेतली जात नाही. आपण पाहाल तर दोनशे एकवीस कोटीच्या ज्या रिमॉडेलिंगसाठी लाईनी टाकण्यात आल्या त्याचं पहिली जी लाईन फुटली ती विकास म्हात्रे गेट येथे फुटली की जेव्हा मुख्यमंत्री सात जूनला ते दोनशे एकवीस कोटी रुपयाचं जे भूमिपूजन होतं रिमॉडेलिंगच्या लाईनीचं, त्याच्या एक दिवसा अगोदर ही रात्री लाईन फुटली होती. त्याच्यानंतर आगासन रेल्वे फाटक इथे लाईन फुटली होती आणि तसंच आज प्रकार आज रात्री बारा वाजता गणेशनगर येथे ही पाण्याची लाईन फुटलेली आहे आणि लाखो लिटर पाणी वाया जात आहे. तरी आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून मागणी आहे की ह्या ज्या लाईनी टाकण्यात आल्यात याची चौकशी झाली पाहिजे आणि त्या अधिकाऱ्यांना आणि ठेकेदारावर गुन्हा तात्काळ दाखल झाला पाहिजे.